मित्रांनो आलोय बरं का इकडं, इकडं वरच्या शेतात आलोय बघा. काय डोक्याला ताप झालाय नुसतं तुम्हाला सांगतो. बिचारे घर पण पाडू देणार आणि काय झालं नाही. आता येतो म्हणली दोघं तिघ जण मित्र, संध्याकाळी येतो म्हणली ती का कशा अजून पावसाचा बघा या आबाळ आलंय मुलखाचं, पाऊस पाडत येते का नाही अजून धिंगाणा, सगळा राडा उठलाय. माझं तर डोकंच चालणार, मला वाटतं ह्या घरी आपलं निवांत आपलं इकडं यावं असंच विचार चाललाय. ते पाडायचं पण तसंच राहू दे, सगळं तसंच राहू दे. पोरं घेऊन आपली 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 पोरं घेऊन आणि पूनमला घेऊन आपलं इथं राहिलेलं लय बरं. मला असंच वाटायला लागलंय बघा. काय काय म्हणणार तुम्ही, कारण नुसता टकोरीला ताप झालाय बघा. माणसानं टेन्शन तर कुठवर सहन करायचं. आणि हिथं जरी आलं तर हिथं ते बिचारे अजून अजून तर नाही येणार. आम्ही जाईल तिथं पळतच येते बघा, जिकडं जाईल तिकडं ती पळत येते बघा. आमच्या मागणं काय ती हालनाच झाली आहे. एखाद्या माग कसं भूत लागतं का तशी कंडिशन झाली आहे बघा आमची. काय इथं बघा दिसायला लागले जनावर नेले का कुठंच करमत नाही बघा. जिथं जनावर असेल तिथंच करमतंय बघा. आता ह्या घरापाशी काहीच करमना झालंय बघा. ती बांधून ठेवलंय त्याच्यावर आज बघा इकडे याय जमलंय बघा. दोन रोज त्या पाहुण्यालाच पाणी मारायला सांगितलं होतं. बॅलर ही अजून हिथंच आहे इथं बघितलं का, बॅलर हिथंच आहे. चावी पण पाहुण्याकडे जाय. आता पाहुण्याला फोन केला चावी घेऊन ये म्हणून. आता येत किती वाजता किती येतोय काय माहित किती वाजता येतो म्हणलाय लगेच. मग आता शिखात ही बघा हिथंच हाया. लय अवघड जीव जीव नुसता बोंडलून बोंडलून गेलाय बघा. ते बिचारीला चांगलं पण कळना आणि वाईट पण कळना. का बॅलर मोकळं जायचं, बॅलरातलं पाणी पण संपलं. थोडं हाय या बॅलरात एवढं पाणी गच भरून ठेवलं होतं, त्याच्यावर बघा थोडंच आहे हे बॅलर तर काय थोडंसं बॅलरात पाणी हाय. हे कोबा केलता बघा, हे कोबा केलेला आहे. काय पाणी पण कोब्याला बसलं नाही एवढं. कोण आपण नसल्यावर कोण मारायचा या. दोन रोज पाहुण्यानं मारलंय म्हणते ती, काय माहित. बघा हे आबाळ कसलं आलंय बघा, तुमच्याकडे आलंय का आबाळ? तर पावसाचं लय पुढं पडलंय बघा. कुलूप लावलंय आता पाहुण्याकडे चावी, पाहुणा कधी येतोय काय माहित. हे पाणी कमी पडलं राव, पाणी खरं माराय पाहिजे होतं पाणी. बरं तिकडे गेलो बाहेर त्यामुळे सगळं राडा. काय म्हणतील ना, आपण इथं राहायला असलो तरच इथं निघा उगा आहे बघा. आपण इथनं राहायचं संप गेलो बाहेर कुठं का संपला विषय. असली कंडिशन आहे, काय करायचं.
हे मुरम अजून हो का इथं पडला या. हे मुरम अजून पलीकडे तिकडे दाखलाय डबऱ्यात. लय काम महाग राहिलं या. हे मुरम इथं साठलेला ही ह्याच्याकडे नाही, ह्या वाघरेकडे हो का इथं मुरम राहिलाय अजून. हे मुरम सगळं गोळा करून पलीकडच्या डबऱ्यात त्याचं चारी टाकायचा या. एका मनानं वाटतंय बघा हिथंच राहावं आपलं निवांत, एक नको दोन नको टेन्शन. पण आपण हिथं आलं का ती अजून येणार, ती बिचारी अजून अजून ती इथं पळतच येणार बघा. इकडं आलोय ना इकडं कालवा करत येणार. दोन रोजच तेवढं तुम्हाला सांगतो ना, तर आपण इकडं राहायला आलो म्हणलं गाबाळ इकडं भरलं का तर तिचं पण गाबाळ भरून इथंच येणार बघा. असली कंडिशन झाली आहे. करायचं तर काय, आता घरावर तोड देत नाही पाड. आज वेळभर तुम्हाला सांगतो तिथं बसले. मी म्हणलं गेल्यानंतर जाईल. मी बाहेर गेलो, मित्र म्हणली ती येते दोघं तिघे जोडीदार आहेत आपलं. ती म्हणली ती येतो संध्याकाळी. बरं आता का काय संध्याकाळी येते तर का कधी येते काय माहीत. आणि आता पावसाच बिन हे झालं या, मुलखाचा आभाळ आलोय तुम्हाला सांगतो बघा. इकडून हे सगळं ह्या साईडने एवढं नाही, पण ह्या साईडनं हवाई काळं झरा आभाळ आलं या. तिकडं कुठं लांब प- कोळ्याकडं हे साईडला त्या पाऊस चालू आहे म्हणते. मग आता काय माहीत. दिलं पाडू तरी करायचं, नसेल तर बघा आपलं काय म्हणते ती की हिथंच येऊन राहायचं. वस्तू कटी आपलं निवांत. पाहुण्यानं दोन रोज पाणी मारलं तर काय काय ही एवढं ही पण झालं नाही. काय म्हणते याला अजून चार पाच दिवस खरं पा बोंद्र्या बेंद्र्या टाकून ह्याला पाणी पाहिलं होतं. पण कोण मारणार कोण नाही. आपण घराकडे गेलो का इकडे येऊन आलोच नाही, त्याच्या आज आलोय बघा इकडं. तसं निवांत आहे बघा एका दृष्टीने इथं, पर लय माळाला आहे हो. शेजारी नाही ती लय कोण नाही, एकच तिकडे शेजारी आहे. आणि तिकडं कसं आहे, तिकडं घराकडं आपलं शेजारी ही आहे ती, तिकडं काय नाही अडचण, पहिल्यापासून सवय लागली आहे. इकडं नव्या जाग्याला करमत नाही. तसं करा काय चार रोज तेवढं अपघात होतीच. कुठे बिन गेलं तरी चार रोज अपघात होणारच आहे आपली, बरोबर आहे ना. वाघर बिगर असून इथंच ठेवली. बघायचं मग शर्ट घेऊन आपलं यायचं इथंच. मग तिनं बांधून दिलं खरं, नसं तर मसर राहायला राहिली तर शर्ट पळवत घेऊन यायचं इथं डबल अजून लावायचं टेम्पो आणायची भरून. इलाज नाही मग त्याला, इलाजच नाही कुठल्या गोष्टीला. ती बांधूच देत नसेल तर सरळ आपलं तुम्हाला सांगतो टेम्पो घ्यायचं आणि बांधून आणायचं. टाका शर्ट ते सगळी भरून एकदा आणायचं. पाहुण्याला बोलव बरं, पाहुणा आता कधी येतोय कोण आणटाव चावी घेऊन, फोनच लावतो त्याशिवाय.
पाहुण्याच घर इथनं एक एक दीड किलोमीटर लांब आहे. येतो म्हणलाय, मग आता कधी येतोय काय माहीत. येतो म्हणला का नाही बाळू? आला हल्लाय का? म्हणजे लांब आहे का लय? लांब आहे का? हां हां. मग मी बी ती पाऊस यायला लागले म्हणून गडबडीने व्हायला लागले हो. हां हां. पाऊस उतरले ना तर पुन्हा इथंच राहायची वेळ येईल ना, भाकरी ना काय माळाला का खायची इथं घरी लेकरं वाट बघत बसायची. ही बॅलर आता वाऱ्यानं वावटळीनं उडून जाते. म्हटलं बॅलर तर घरात टाकून जावं म्हटलं. इथं वा वारण वावटळण मांदाळा सुटलं, त्यापेक्षा एकदा इथं आत टाकलं बी टेन्शन नाही काय सुद्धा. तुमच्या बिन घरात असंच राहणार असणार काय काय जाण्याच्या पर. आमचं कसं आहे आता आम्ही सगळं सांगतोय त्यामुळे तुम्हाला कळतंय. तुमचं कसं आहे तुमचं कळत नाही. ही असली कंडिशन आहे. प्रत्येक घरात राडा आहे बघा. आणि ही भाव भाऊज ही एकत्र कुटुंब राहायचं म्हणलं का या अशा परिस्थितीला तोंड द्यायला लागतं या. आणि तोंड दिल्याशिवाय तरी इलाज नाही. बरोबर आहे का नाही? लय परिश्रमात किती जरी एखाद्या माणसाने केलं तर त्याला केलं कोण म्हणत नाही ती. तो काय केलं आमच्यासाठी? अहो बापाने अं, एवढं करून सुद्धा म्हणतील ब्लू- बापाला म- पोर म्हणतील तो काय केलं आमच्यासाठी? असं आहे ना. आपण तर कोण लागून गेलो. बरोबर आहे का नाही? लय समाजाची रीतच इकडे आहे. केलेल्याला कोण के केलं म्हणत नाही. ते जे करत नाही त्याचं माणसं गुणगान गाणार बघा. वाघर सुद्धा रोटली नाही बघा जाता जाता बिचारीने वाघर तशी जाया बघा. हे चांगल्या चपल्या एकच ही झाली तर इकडे ठेवून गेली या. कसं बघा चूल सुद्धा साईडला कुठं सारली नाही काय नाही. झालं इथनं आपण निघून चाललोय ना, हाय असं टाकून जायचं. असलं आहे हो माणसानं. कसं आहे आपल्याला आपण उघड्या राहिलोय म्हणल्यानंतर जाताना नीटनेटकंपणा ही सगळं केलं पाहिजे. पण एवढं एवढं काळजी करणारी आमच्या घरात तर माणसं नाही ती कोण बघा. कोण म्हणजे कोण सुद्धा नाही ती आमच्या घरात. जाऊ द्या त्यांना किती जरी बोललं बघणार आहे मी पण दोन दिवस मला पाडू दिलं तर रे, नसेल तर सरळ गाबाळ भरणार आणि ह्या घरात येऊन राहणार. डोक्याला टेन्शन न ग. इथं पोरांना शाळाच एवढं लांब आहे म्हणून त्याच्यामुळे अडचण आहे ना, तर बाकी सगळं आहे इथं. बघायचं दोन दिवसच बघायचं फक्त, नसलच गबाळ भरायचं आणि इथं आणायचं.